पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज सातव्या दिवशी नेमबाजीमध्ये महिलांच्या 25 मीटर पिस्तूल पात्रता फेरीमध्ये मनू भाकरनं अंतिम फेरीमध्ये शानदार धडक मारली आहे. मनूनं पात्रता फेरीमध्ये 590 गुण प्राप्त करत दुसरं स्थान पटकावत अंतिम फेरी गाठली आहे. तर याच प्रकारात ईशा सिंग 581 गुण मिळवत 18व्या स्थानी राहिली. तिरंदाजीमध्ये रिकर्व्ह मिश्र सांघिक प्रकारामध्ये अंकिता भकत आणि धीरज भोमदेवरा यांनी स्पेनच्या जोडीचा 5-3 पराभव करत उपांत्य फेरी गाठली आहे. या विजयासह या दोघांनी भारतासाठी एक पदकही निश्चित केलंय. आज इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्ध्यांना 5-1 असं नमवत अंकिता आणि धीरजनं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश मिळवला होता. हॉकीमध्ये ऑस्ट्रेलियाला 3-2 अशा गोल फरकानं नमवत भारतीय पुरुष संघानं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केलाय. 1972 सालानंतर ऑलिम्पिकमध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाला पहिल्यांदाच नमवलं आहे. रोईंगमध्ये स्कल्स फायनल डी प्रकारामध्ये बलराज पनवार हा 5व्या स्थानी राहिला. या कामगिरीसह पॅरिस ऑलिम्पिकच्या संपूर्ण हंगामात या प्रकारामध्ये तो 23व्या स्थानी राहिला. ज्युडोमध्ये 78 किलो वजनी गटामध्ये तुलिका मान पराभूत झाली. पुरुष एकेरीमध्ये लक्ष्य सेनला आज उपांत्यपूर्व फेरीत सामना होणार आहे. पुरुषांच्या गोळाफेक पात्रता फेरीमध्ये तजिंदर पाल सिंगचाही आज सामना होणार आहे.